आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या एका शासन निर्णयाच्या संदर्भातला आहे. हा शासन निर्णय आहे बावीस मार्च दोन हजार चोवीसचा आणि आजच्या या व्हिडिओचा विषय आहे जिल्हा परिषद शाळेमध्ये जे कंत्राटी तत्वावर भरण्यात आलेले शिक्षक आहेत त्या शिक्षकांच्या मानधनाच्या संदर्भातला आहे. या संपूर्ण शासन निर्णयात काय म्हटलं ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण प्रस्तावना जाणून घेऊया आणि त्यानंतर मुख्य विषय. राज्यामध्ये पवित्र प्रणालीमार्फत नियमित शिक्षक भरतीमधून शिक्षक उपलब्ध होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये सेवानिवृत्त शिक्षक कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्ती करण्याबाबत शासनाकडून दिनांक सात सात दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रान्वये निर्णय घेण्यात आला आहे. सदर बाब कंत्राटी सेवा याखाली लाक्षणिक पुरवणी मागणीद्वारे विधिमंडळाच्या निदर्शनास आणून त्यास मान्यता प्राप्त झाली आहे. रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बुलढाणा, जालना, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांना जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात भरण्यात आलेल्या शिक्षकांच्या मानधनाकरिता शिक्षण संचालक प्राथमिक यांनी संदर्भ क्रमांक एक येथील पत्रान्वये रक्कम एक कोटी चौदा लाख नऊ हजार एवढ्या निधीची आवश्यकता असल्याचे कळविले आहे. सदर निधीपैकी रुपये तीन कोटी चाळीस लाख नऊ हजार इतका निधी पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध करून रायगड, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, बुलढाणा अंशतः या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर नियुक्त केलेल्या शिक्षकांच्या मानधनाकरिता संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयान्वये वितरित केले असून उर्वरित बुलढाणा अर्थात उर्वरित जालना, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यांकरिता आठ कोटी रुपये इतका निधी पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध झाला असून सदर निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने शासन निर्णय काय आहे तो आपण लक्षात घेऊया. जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात नियुक्त करण्यात आली असून सदर शिक्षकांच्या मानधनाकरिता सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात पुनर्विनियोजनाद्वारे उपलब्ध तरतुदीमधून बुलढाणा उर्वरित, जालना, सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये सेवानिवृत्त शिक्षकांना पुढे नमूद केल्यानुसार रुपये आठ कोटी फक्त इतका निधी वितरित करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये नियुक्त संख्या होती एकशे एक्क्याऐंशी, जालना दोनशे एकोणपन्नास, सांगली दोनशे चौऱ्याहत्तर आणि कोल्हापूर त्रेसष्ट असे या चार जिल्ह्यातली एकूण नियुक्त शिक्षकांची संख्या ही सातशे सदुसष्ट एवढी असून त्यासाठी चारही जिल्ह्यांना या ठिकाणी आठ कोटी रुपये निधी हे वितरित करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर खर्च जो आहे तो कोणत्या कलमा लेखाशीर्षातून भागवण्यात यावा त्याचाही उल्लेख आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. आणि सदर निधी वितरित करण्यासाठी माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. असा अत्यंत महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. तो आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर संकेतांकाच्या सहाय्याने सुद्धा पाहू शकता. हा संपूर्ण व्हिडिओ आपण ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.